मैत्रिणींनो, फिटिंग करताना आपला हा फ्रंट साईडचा कपडा जर बॅक साईडच्या कपड्यापेक्षा जास्त निघत असेल तर काय करायचं, पहिल्यांदा ह्या अशा पिन लावून घ्यायच्या आणि हा भाग आणि हा मध्य याचा जो काचपट्टी बटनाचा मध्य आणि हा पाठी बॅक साईडच्या भागाचा मध्य काढून घ्यायचा. ते एकावर एक असे आले पाहिजेत, सारखे आले पाहिजेत. हा ह्याचा मध्य आणि बॅक साईडचा मध्य एकावर एक ठेवून घ्यायचे. नंतर हा कपडा असा पकडायचा, किती जास्त होतो तो बघायचा. बघा ह्या साईडने एवढा हा बॅक साईडपेक्षा फ्रंट साईडचा भाग जास्त निघतो, दोन्ही साईडने जास्त निघतो. हा बघा इकडनं पण एवढा निघतो, इकडनं पण एवढा निघतो. आपल्याला कंबर घेर आहे 32चा, तर 32चा निम्मे किती होतो 16. तर आपण इथे 16वर घ्यायचा, 16. हा बघा 16 इथे आला. त्याच्यात 1.5 इंच किंवा 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, 1.5 इंच किंवा 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं. हे किती आलं इथे 17.5 घ्या, इथून इथे 17.5 घ्या किंवा 18 घ्या, 18वर घ्या. 16 इथे आलं आहे ना, 32चा निम्मे 16, तर इथे असं घ्यायचं आणि ह्या इथे अशी पॉईंट टाकून घ्यायचा, खून करून घ्यायची. इथे इकडनं खून करून घ्यायची, पॉईंट टाकून घ्यायचा हा. आणि मग नंतर जो उरतो ना तो भाग असा ठेवायचा. बघा आता इथून आपल्याला पाहिजे ना कपडा, तर हा असा ठेवायचा. शिलाई मारून घ्यायची त्या भागावर, जेवढा निघेल तो एवढा काढून घ्यायचा. हा बघा आता आपल्याला इथून हा एवढा निघतो, इकडनं पण एवढा निघतो, हा एवढा निघतो इकडनं. ह्याला पण शिलाई मारून घ्यायची, तशीच शिलाई मारून घ्यायची, सरळ शिलाई मारून घ्यायची. ही बघा हा मी फ्रंट साईडचा भाग सोडला आहे आणि इथून ही शिलाई मारून घ्यायला लागली. जेवढा निघतो तेवढा काढायचा. आपल्याला कंबरपट्टी कमर घेराच्या निम्म्याच्या कंबर घेराचा निम्मे आणि त्याच्यात 1.5 इंच किंवा 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा. आता हा एक्स्ट्रा जो भाग निघतो फ्रंट साईडचा तो कट करून घ्यायचा. हा कट करून घेतला. हा बघा किती अर्धा ते पाऊण इंच भाग जास्त निघायचा, तो मी कट करून घेतला. हा बघा ह्या साईडचा पण मी कट करून घेतला. आता आपण फिटिंगची शिलाई, हे बघा हे आता सारखे भाग आले, बरोबर. आता हे सारखे दोन्ही भाग आले. आता पलटी मारायची इकडनं.
आता ही पलटी मारून घेतली. आता ही दाब शिलाई टाकून द्यायची, ह्याच्यावर ही शिलाई टाकून द्यायची. ही बघा दोन्ही साईडने शिलाई टाकून घेतली. आता मैत्रिणींना आपण तुमची जी असेल, आता हे 34 36 साईजचं आहे, तर इथे 9वर फिटिंग देईन मी. जशी तुम्हाला तुमचं जे असेल ब्लाऊज ज्या साईजचा तसं आता तुम्ही फिटिंग द्यायची.